नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सांगोला मतदारसंघामध्ये. सांगोला मतदारसंघामध्ये अ, परिचारक गट असेल, का- काळे गट असेल, तो मोठ्या प्रमाणात सक्रिय झाला आहे. भाळवणी गटात मोठ्या जल्लोषात शहाजीबापू पाटील असेल यांचं स्वागत करण्यात आले. आज आपल्यासोबत लोकप्रिय आमदार बापू आहेत. बापू, काय सांगाल, भाळ- भाळवणी गटातून मोठा प्रतिसाद मिळतोय?
गेल्या अडीच वर्षात भाळवणी गटात केलेली विकासाची कामं आणि महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारनं ज्या पद्धतीनं समाजातील प्रत्येक घटकाविषयी वेगवेगळे चांगले निर्णय घेतले, त्या निर्णयामुळं आणि मी केलेल्या विकास कामामुळं जनतेमध्ये अत्यंत प्रचंड उत्साह आहे. खास करून तरुणांच्यामध्ये उद्याचं भविष्य घडवण्यासाठी ही निवडणूक ही भावना झाल्यामुळं तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणावर मला पाठबळ देण्याला पुढं आलेला आहे.
बापू, त्या ठिकाणी तिरंगी लढत लागली, कसं वाटतंय? मागच्या वेळेस तुम्ही दुरंगी लढत होते.
अजूनही लढत ही दुरंगीच आहे, पण मी ह्या दोघापेक्षा फार पुढं निघून गेलो आहे. तिसरा तुम्ही उमेदवार म्हणताय, ती उमेदवार नावाला आहे, काय त्यात फार मोठा अर्थ नाही, पंधरा वीस हजारावरती जात नाही.
नक्कीच.